सोलापूर शहर हद्दीमध्ये दाखल होणाऱ्या गंभीर गुन्ह्यांचा तपास अधिक सक्षम व वैज्ञानिक पद्धतीने होण्याकरिता फॉरेन्सिक वाहनाचे माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या हस्ते दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकार्पण करण्यात आले. गुन्ह्याच्या तपासात तपासी अधिकारी व अंमलदारांना घडलेल्या गुन्ह्यातील पुरावा वैज्ञानिक पद्धतीने गोळा करून तो पुरावा आरोपी विरुद्ध न्यायालयात सादर करता यावा, यासाठी फॉरेन्सिक वाहन सोलापूर शहर पोलिसांना पुरवण्यात आले आहे. सदर वाहनाचे उद्घाटन एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या हस्ते झाले. सदर वाहनामध्ये घटनास्थळावरील भौतिक पुरावे शोधून तो वापरण्यासाठी सहा किट आहेत. त्यामध्ये blood kit, N D P S kit, casting kit, fire arm kit, cyber kit तसेच जनरल किटचा समावेश आहे. यामुळे आरोपी विरुद्ध न्यायालयात अधिक ठोस वैज्ञानिक पुरावे सादर करण्यात येणार आहेत. तसेच नमूद वाहनासोबत तीन असिस्टंट केमिकल अनालायझर, तीन सायंटिफिक असिस्टंट व दोन चालक असा स्टाफ नियुक्त आहे. सदर उद्घाटन प्रसंगी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, गौहर हसन, पोलीस उपायुक्त मुख्यालय, विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, जालिंदर गळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंगुली मुद्रा विभाग व इतर पोलीस अधिकारी, अंमलदार उपस्थित होते.